कशा लागला? आमचा लक्ष द्या. बघा लाईन कशी पडते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण टेकडीवरती. टेकडीवरती पहिल्यांदाच मित्रांनो आपल्या चॅनलवर पांढऱ्या खेकड्याची रेसिपी बघायला भेटणार आहे आणि आपण खेकडे इकडेच पकडून इकडे भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप धमाल होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्यासोबत नेहमीच जे असणारे जे आपली जे गँग आहे, जसे की सुनील, लक्षा, बबल्या, बाळा वगैरे, आपण 5-6 जण आहे आणि आपण इकडेच आज टेकडीवर खेकडे पकडणार आणि इकडेच भन्नाट अशी रेसिपी होणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात केली वरती आल्या आल्यास माळावर. किती भेटले रे लक्षा?
4-5.
5 खेकडे भेटलेत. तर मित्रांनो, बऱ्याच वर्षांनी आलोय आपण माळावरती. जबरदस्त वातावरण आहे.
हा खेकडा धरला आहे.
आहे त्याच्या खाली चांगला आहे.
साईज बडी आहे.
पलीकडून गेला रे.
माझ्या आपण लागलो.
मोठा आहे. साईज आहे. ये जट.
पाहू शकता, एकदम मोठी आहे धाप.
पहिल्या धाराची, पहिल्या पावसाची धाराची.
म्हणजे
वाव, क्या नजारा आहे, तुम्ही बघू शकता. असे माया येऊन खेकडे पांढरे पकडायला लागते तर.
ए, आमचा फोटो का नाही इकडे?
तर मित्रांनो, जबरदस्त असं लोकेशन आहे, कारण जवळपास आपण 4 ते 5 वर्ष झालं की आपण जंगलामध्ये वरी टेकडीवरती आलो नाही आणि आज आलोय आपण आणि थोडेफार खेकडे सुद्धा पकडलेत. तर अजून आपण खाली दर्यामध्ये जाणार खेकडे पाहण्यासाठी. अजून रेसिपी पुरते आपल्याला भेटले नाही. तर बघू शकता, बाळा आणि सुनील पकडत आहे. मस्तपैकी लोकेशन पण आहे इथे आणि रेसिपी आपली बहुतेक या ठिकाणी किंवा खाली जर चांगलं लोकेशन असेल तर खाली सुद्धा बघूया आपण. तर मित्रांनो, रस्ता खूप अवघड आहे. आहेत बाळा खाली.
लक्ष्या कसली दाखवतो, पोज देतो, बावडीची पोज. तर मित्रांनो, जर जास्त जर पाणी असलं असतं ना, जबरदस्त लोकेशन भेटत होतं आपल्याला. पण अजून पाऊस पडला नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी वाहत आहे इकडून डोंगरावरून. तर अजूनही याच्यापेक्षा भयानक वॉटरफॉल आहेत, पण आपण त्या ठिकाणी कधीतरी जाऊया. जवळपासच आहे तिथून, पण एकदाच आपल्याला जाणं होणार नाही सर्व ठिकाणी. तर अजून एखादा स्पेशल दिवस काढून आपण त्या ठिकाणी जाऊया. मस्त भयानक आहे. लक्ष्या, मोबाईल धरतो का जराशी? मोबाईल.
थांब एक मिनिट.
अरे बाप, मच्छर लेंगे.
बाबा बाबा, कंबिले आहेत का रे? अरे पडशील.
मच्छर लय आहेत. तर मित्रांनो, मच्छर एवढे आहेत, चावत आहेत. बघू शकता दगड कसला आहे. याला अस्वलीचा दरा म्हणतात का?
हम्म?
अस्वलीचा दरा.
काय की?
या ठिकाणी अस्वल असतात जास्त. बोट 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 याला. तर मित्रांनो, याला अस्वलीचा दरा म्हणतात, कारण या ठिकाणी जास्त अस्वल असतात, त्याच्यामुळे याला अस्वलीचा दरा म्हणतात आमच्या गावाकडे. माहिती नाही. पांढरे खेकडे नाही डसत रे, डसतात पण थोडे थोडे डसतात.
हा हा. ते नाजूक.
लक्ष्या, काळ्या खेकड्यासारखे डसत नाही ते.
हा बाबा, खेकडे खूपच झाले ना, भाजी होऊन जाते ना.
किती झाले बघू दे. 8.
ए, टाक रे टाक.
<laughs>
हे तर भाजी होऊन जाते खेकडे. माझी जाऊत का घरी? चला.
घरी घरी जाऊत ना, थांब ना.
वरी वरी. आंबडवाली आता ते.
मस्त भेटला ना.
याच्यात गोटाळी होती मस्त, याच्यात गोटाळीच आहे ना.
हो.
खाली मग ताड्या.
तर मित्रांनो, पूर्ण जो माळ आहे ते खाली उतरलोय आपण आणि खेकडे सुद्धा भेटलेत आपल्याला हो.
भरपूर.
आणि मच्छर एवढे डेंजर चावत आहेत, भयानक गरमीही खूपच आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, काय माहीत नाही, कारण डेली पाऊस येत आहे. आज जर आला तर आपली रेसिपी होण्या अगोदरच आपल्याला मच्छर खूप चावत आहे तिथे.
हाय गाइस, हम आ गए पहाड़ी इलाके में.
लक्षा करतोय आंघोळ, तेही वरती येऊन. कसं वाटते लक्षा? थंडगार.
एक नंबर.
सुनील बघा छकारी घेतोय मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण जवळपास 30 ते 40 मिनिटांमध्ये खेकडे पकडले आणि बघू शकता, कारण रेसिपी पुरतेच आपण खेकडे पकडले. हा बाळा काढतोय खेकडे. किती पकडले बाळा बघू दे.
हा, भरपूर खेकडे आहेत, कारण आपण चौघ जण आहे. तर मित्रांनो, आता आपण खेकडे जे आहेत ते साफ करणार.
एवढी खूप झाली आता.
ये बरं एकदा खडक खचा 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 असं बारीक करत आहेत. बाळा खेकडा त्या याच्या खाली गेला, कढई खाली. तर मित्रांनो, एवढ्या याच्यात आपली रेसिपी होऊन जाईल, कारण खेकडे भरपूर आहेत पण आपणच पकडले नाहीत.
गंदा पानी निकालेंगे इसका थोड़ा.
हर्ष चव निघून जाईल रे सगळी.
नाही निघत हे काय हे होय का चव निघायला?
हा जाशील बाळा खाली, तिकडे शेवटच आहे तिकडं. <laughs> घसरला की खालून. बस होतील रे, जास्त नको देऊ. मित्रांनो, अजून त्याचे टपरं राहिलेत एक काढायचे.
आपल्या परत होती, परत करा, आपली परत काढू.
मी एक आणली होती ना, हो आणली आहे. तर मित्रांनो, आत्ता करणार आपण रेसिपी फर्स्ट क्लास पैकी. तर बघू शकता इस्तू वगैरे झालाय आणि लक्षात इकडे टमाटर कापतोय.
<laughs> आज्या कुठे जमणार
अग्गी आहे का बघा इकडं, काय रे बापू सांगता येत नाही. अरे तर मित्रांनो, फोनही देणार सुनील. हा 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 बातच तपते सुनील ते. ओ तेरी
बस बस, खत्म हो गई, इसकी औकात ही खत्म हो गई पूरी.
बस
हॅलो. हा आकार होते ना यार.
बस
यार.
थोडं टाक. हा बस दे.
समझे नहीं. अरे बाबूजी बाबूजी बाबूजी, इधर बाबूजी, खतरा बहुत बड़ा है. चीटिंग में घुस जाएगा तो कल मेरा हमारा है वीडियो वायरल मन वायरल मनशी तो पियाला व्हायरल होईल व्हिडिओ. कोण बाळा होते मित्रांनो.
स्पेशली गिरवी, प्रिया गिरवी आहे ना,
हो, हे सगळं राजे माल मटेरियल हळद फिळद सगळं सगळं.
हा मिक्स राहते त्यामध्ये गिरवी. तर मित्रांनो, विस्तू पेटत नाही,
अरे म्हणून दिसला ना
पेटला आता.
खान कर मग काय सुहाना.
हो ना.
पहली बार की पहली बार है हम मिलाते हैं. हळद टाकलीच नाही, हळद टाका ना तशी.
हळदीची पुडी आहे.
हाय, 3 रुपयाची फुली दिली हळद.
हे आपले टमाटर
आता चटणी सोड.
घरून आणलेत.
थांब, हातात नको टाकू.
पलीकडे करशील सत्यानाश होईल आपला.
पुन्हा.
ते नको, ती ठेवून दे कोण.
आम्ही खूप आहे टाकून जरा टाकून थांब.
हा, बस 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 बे बस.
थांब, एक एकदा सरक मार.
अरे बस होते रे, बस होते.
अरे नको छेडल्या एक एक
अरे लाल लाल भडक झाला होता.
लाल भडक झालं.
माहिती घरी चौघ जण आहो.
चौघ जण हा, आपण जास्त बनवायचं नाही.
चांगली तर करून खावा दुकान. थांब, टमाटर राहू दे जरा शेतीत.
चटणी जळते मग अशी मला.
बरं झालं जास्त विस्तू केला नाही, नाहीतर जळून जात होतं. काय खोबरं, बापरे. गिरवी नंबर 1 होणार. पाणी दे थोडं बाळा.
घे बाळा, घे बाळा.
गिरवी बघा कसली जबरदस्त झाली.
बघू शकता.
अरे हिरा भाई.
घाल ना ठक ठक.
बरसातीत हीच बोंब असते, विस्तूच पेटत नाही. बाळा रागावून गेला, कातावून गेला सगळा. झाला झाला बाळा, झाला झाला झाला.
त्याच्यात काहीतरी पडलं रे माझे काढ.
काय कचरा आहे काय रे ते?
काहीच नाही. आहा आहा, तोंडाला चव आला रे. आहा, हा गिरीचा वर तर्रा याला.
बाळा इकडे प्लेट आहे खेकड्याची, <laughs> नाही जाईल इकडे धारेमध्ये. पडल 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 पडल. गरम पोळं नाही झालं तुला?
काही पोळं झालं नाही.
हा
हो, गदगद करायला पोळं झालं.
<laughs>
माहिती पोळं झालं. हे बघ, इकडं हात लावून बघ.
दिसतो नाही तिकडून.
डोळ्याला धुपून निघा ना.
अबे इकडं पळाली ये.
पडून जाईल बरं.
इकडे कोणतरी भिडून जरा ती.
इकडं मारतो आता
त्यातला दगड जमते का लावायला?
मग तिकडे भिडून पहिले लक्षात धरून नाही इकडे.
दोन्हीकडं. अबे इकडं घे ना, हे बघ, हे बघ, तिकडंच पळायला.
हे बघ.
पडल. हा हा मित्रांनो बघू शकता आता गिरवीमध्ये आपण खेकडे टाकणार.
हा, रविवार आहे
<laughs>
आज, गुरुवार आहे. निवडायला काय होत.
आज करेंगे मंडे का दिन, हो जाए खेकड़े की रेसिपी.
खेकडा जित्ताच आहे रे, अजून मेला नाही.
फेटल फेटल.
टाक. मस्त वास येतोय खतरनाक.
वा वा,
काय सुवान आहे का बाळा?
एक नंबर वास आला, एक नंबर.
अच्छा, पाणी होतं ते नाही काय ना.
मिठू जाते मान म्हणते का आपलं काय साधं आहे काय?
आणि तू खेकडे खाणार नाही?
खातो ना.
हो.
असं खान करू त्याच्यात.
हे रे, प्लेट घे ना सुन्या. मस्त जबरदस्त वास लय भयानक येतोय मित्रांनो. <laughs> प्लेट आणली का? दोघंच खाताय का? हा मोबाईल इथे ठेवतो एक. ते चपात्या घे रे, ते चपात्या आहेत. बाळानं भाकर आणली बा ज्वारीची. बघूया एक बाईट टेस्ट करून.
खांदा टाकलं.
बा खांड घे बे.
ज्वारीच्या भाकरासोबत खेकडे भयानक लागतात.
लायटर फुटून जाईल, लायटर लायटर.
चपात्या घे खांद्या.
थोडा.
बाळा, तू गिरवी टेस्ट करून बघ कसली झाली फायदू.
एका जमा जागी.
नंबर एक. लक्ष्या, एक टेस्ट करून बघ तू, माय नाव घेशील.
राहिला.
कसं झाली?
हा.
तर मित्रांनो, बघूया टेस्ट करून चपाती सोबत. नंबर एक.
बाळा. कसे लागला?
हा, एक नंबर.
आमचा लक्षदा बघा, लांग कशी पडते. हा हा, कशी लागली भाऊ?
एक नंबर झाली मित्रांनो.
या खायला.
या खाला तुम्ही.
खतरनाक. तर मित्रांनो, हे छोटे छोटे खेकडे आहेत की नाही, तर आपण याचे टप्पर वगैरे काढणार नाही, तसंच खाणार.